हाय मैत्रिणींनो, मी संध्या. आज मी तुम्हाला पूर्ण katori तयार आकृती दाखवत आहे. त्यासाठी मी 14 इंच पूर्ण उंची घेतली आहे. तसेच 2.5 इंचावर मी गळ्याचा आकार दिला आहे आणि शोल्डर 3 इंचावर घेतली आहे. तुम्ही पाहू शकता, 2.5 इंचावर मी पुढचा गळ्याचा ड्रॉ केलेला आहे 6 इंचावरती. तसेच 3 इंचापासून खाली मुंडा खोली 5.75 इंच घेतली आहे. तसेच छातीचा चौथा भाग घेऊन मी 9 इंचावर मार्किंग करून त्यात 1.5 इंच प्लस करून 10.5वर मी मार्किंग केलं आहे. तसेच बाहेरच्या मुंडा खोलीचा आकार 1.5 इंच आणि आतल्या खोलीचा आकार 1 इंच दिला आहे. खालची क्रॉसपट्टी 3.5 इंच तसेच बाजूची 2.5 इंचावर घेतली आहे. तुम्ही पाहू शकता, katori घ्यायचा आकार बाहेरच्या बाजूने आतमध्ये आपल्याला 4.5 इंचावर माप टाकायचे आहे. आपली कच्ची katori तयार होती आणि मुंड्यापासून कटोरीपर्यंत मधला आकार 2.5 इंचावर घ्यायचा आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा.